नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच राजश्री शाहू सोशल फाउंडेशन बुलढाणातर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. असंख्य रक्तदात्यांनी केले आपले रक्तदान. सविस्तर वृत्त बुलढाणा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तसेच राजश्री शाहू सोशल फाउंडेशनचे संयुक्त विद्यमाने दिनांक 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता जिल्हा सामान्य रुग्णालयात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या रक्तपेढीत रक्ताचा तुटवडा निर्माण झाला आहे. गरजू रुग्णांना वेळेवर रक्त उपलब्ध होण्याची अडचणी निर्माण झाल्या आहेत. पुरेसा रक्तसाठा नसल्यामुळे आवश्यक शस्त्रक्रियासुद्धा लांबणीवर पडल्या आहे. जिल्हा रुग्णालयात गोरगरीब रुग्ण उपचार घेतात. खाजगी रक्तपेढीतून रक्त घेणे त्यांना झेपत नाही. या रुग्णांसाठी शासकीय रक्तपेढी मोठा आधार आहे. त्यामुळे समाजातील रक्तदात्यांनी शासकीय रक्तपेढीत रक्तदान करण्यासाठी पुढे आले पाहिजे. जिल्हा रुग्णालयाच्या वतीने जेव्हा रक्तदान करण्यासाठी आव्हान करण्यात आले, तेव्हा राजश्री शाहू सोशल फाउंडेशनने पुढाकार घेतला आहे. आपला रक्ताचा एक थेंब रुग्णाचा जीव वाचवू शकतो. त्यामुळे या शिबिरात रक्तदात्यांनी भरभरून सहभाग नोंदवावा, असे आवाहन संदीप शेळके यांनी केले आहे. त्यांच्या या आव्हानाला रक्तदात्यांनी चांगला प्रतिसाद दिला होता. या रक्तदातामध्ये विशेष व्यक्तीने रक्तदान केले आहे. बाळूभाऊ भराड, 48 वर्षे, यांनी 71 वेळा रक्तदान केले. 1999पासून ते आपले रक्तदान करत आहे. यावेळी त्यांनी 71व्या वेळी आपले रक्तदान केले आहे. यावेळी या ठिकाणी उबाठा शिवसेना नेते जयश्री ताई शेळके, राजश्री शाहू अध्यक्ष संदीप शेळके, शिवशाही परिवारचे अध्यक्ष DS Lahane sir, Congress नेते सुनील सपकाळ सर, उबाठा शिवसेना तालुका अध्यक्ष लखन गाडेकर, उबाठा शिवसेना नेते आशिष बाबा खरात, गणेश जाधव, डोंगर खंडाळा उपसरपंच श्याम साळवे, पृथ्वीराज राजपूत, वसीमभाई आदी लोक उपस्थित होते.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आणि राजर्षी शाहू सोशल फाउंडेशन अशा संयुक्त विद्यमाने जिल्हा सरकारी रुग्णालयामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून राजर्षी शाहू फाउंडेशन सातत्यानं जिल्हाभरामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करत असते आणि सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण झालेला आहे. इथल्या डॉक्टरांच्या मागणीनुसार, आग्रहानुसार आपण आज या ठिकाणी हे शिबिर ठेवलेलं आहे. या शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आज मिळतो आहे. आमचे देऊळघाटचे बाळूभाऊ भराड या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी आज 71व्या वेळेस या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. आजच्या या रक्तदान शिबिराच्या निमित्तानं मी सगळ्या रक्तदात्यांचे मनस्वी आभार व्यक्त करतो.
1989 पासून ब्लड डोनेट करतोय. दर 3 महिन्याला न चुकता समजा रक्तदान करायची माझी महत्वाकांक्षा असते. इतरही लोकांनी असं रक्तदान करत राहावं.
किती वेळा रक्तदान केलं?
71 वेळ झाला हो.